Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे कांग नदी पात्र ते सुभाषपुरा येथील महादेव मंदिरापर्यंत पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत कावड यात्रा काढण्यात आली. या यात्रेला परिसरातील भाविक भक्तांचा मोठ्या संख्येने प्रतिसाद लाभला. कावड यात्रा ही श्रद्धा, भक्ती आणि धार्मिक उत्साहाच्या प्रतीक मानली जाते. या यात्रेदरम्यान तरुण मंडळींनी भगवे वस्त्र परिधान करून, विशेषतः महिला आणि युवतींनी डोक्यावर कावड घेत धार्मिक जयघोषात मार्गक्रमण केले. यात्रेची सांगता सुभाषपुरा येथील महादेव मंदिरात महाआरतीने करण्यात आली. त्यानंतर भक्तांनी जलाभिषेक करत शिवपूजन केले. पूर्ण परिसर हर हर महादेवच्या जयघोषांनी निनादून गेला होता. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक ग्रामस्थ, युवा मंडळ आणि धार्मिक समितीने विशेष परिश्रम घेतले.
काही झालं नाही? झालं नाही. बोलवतोय मास्तरले बघ. नाही ते झालं. हा येतोय आता. करून परत मास्टर या. तो गुरु बापला नाही. हा गुरु बापला आहे.
पुऱ्या बायाचे फोटो आले पाहिजे. तिकडून पोरीचे बी घेतो, सगळ्या पोरीचे बी आले पाहिजे.
हे मधले मेन आहे बर लहान पोरं. साईडले जाऊ द्या.
या ये कोण?
आतमध्ये गोलराऊंड मध्ये घुसा.
ओम नमः शिवाय. मेळापासून तर बजरंगपुरा येथे सर्व भाविक भक्तांनी कावड यात्रा प्रस्थान केली. सर्व भाविक भक्ती खूप आनंदित होते व सर्व मिळून इथे शिवलिंगवर पाणी टाकले आणि शिवजीचा रा- अभिषेक केला. ओम नमः शिवाय.
महादेव.
चला करा.
सर्व बाबा.
दिवा लाकडं घंटा वाजवा.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.